श्री स्वामी समर्थ. मी समीर जोशी ज्योतिष आणि रहस्यमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. या नवीन वर्षानिमित्त आपणा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज आपण रमलशास्त्राच्या दृष्टीने दोन हजार सव्वीस हे वर्ष कर्क राशीच्या जातकांसाठी कसं असेल याच्यावर चर्चा करणार आहोत. म्हणजेच एकंदर एनर्जीज कशा असतील हे आपण पाहणार आहोत आणि या व्हिडिओच्या शेवटी मी काही महत्त्वाचे पिरियड्स आणि उपाय तुम्हाला सांगणार आहे. नंतर जेव्हा मंथली प्रेडिक्शन्सचे व्हिडिओ आपण करू तेव्हा प्रत्येक महिन्याचं विश्लेषण आपण सेपरेटली करणार आहोतच. तर सुरू करूया आजच्या विश्लेषणाला. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपासूनच तुमचं मन अतिशय अलर्ट असणार आहे. म्हणजेच कोणतीही कृती करण्यापेक्षा तुम्ही त्याचं निरीक्षण करण्याला जास्त महत्त्व द्याल. आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीकडे, प्रत्येक घडणाऱ्या घटनांकडे तुम्ही क्लोजली वॉच कराल आणि मग ठरवाल की ही घटना माझ्या आयुष्यात का घडली, त्याचा अभ्यास कराल. यामुळे होणारे काय की तुम्हाला एक प्रचंड क्लॅरिटी मिळेल, तुमची स्वतःची ओळख वाढेल, आपल्याला जीवनात काय हवंय काय नकोय याचं ज्ञान तुम्हाला होईल. जास्तीत जास्त वेळ तुम्ही स्वतःबरोबर स्पेंड करणार आहात. Awareness is your super power for this year. पणे जीवनात अडथळे येणे आणि अचानकपणे ते दूरही जाणे, this is new normal for you in this year. प्रथम अडथळे आणि अचानक त्याच्यातून सुटका. मग काही फायनान्शियल मॅटर्स असू देत, काही फॅमिली मॅटर्स असू देत, त्याच्यामध्ये एक अडकलेली ऊर्जा इथे दिसतीये. पण वर्षाच्या शेवटी एकदम सगळं अनब्लॉक होणार आहे. पैसे येण्यास थोडा डिले होईल, थोडी मोठी अडचण येईल, परंतु ती अचानकपणे डिसअपिअर सुद्धा होईल. एकूणच स्ट्रगल टू सक्सेस असा हा फ्लो इथे दिसतोय. Your success is delayed but not denied हे लक्षात ठेवा. या दोन हजार सव्वीस मध्ये एखाद्या अनएक्सपेक्टेड सपोर्टची एनर्जी दिसून येते. त्यामध्ये मग तुमचा भाऊ, तुमचा मित्र किंवा तुमचा एखादा कलीग, को वर्कर यांच्यापैकी अचानक जे तुम्ही कधीच एक्सपेक्ट केलं नसेल ज्याच्याकडनं, अशी व्यक्ती तुमच्या मदतीला धावून येईल. याच काळात तुमचं नेटवर्किंग वाढणार आहे, कम्युनिकेशन स्ट्रॉंग होईल आणि तुमची जी सपोर्ट सिस्टीम आहे ना ती प्रचंड मजबूत होईल. घरामध्ये अतिशय पॉझिटिव्ह व्हायब्रेशन दिसून येत आहे. प्रॉपर्टी, गृहसौख्य, वाहन आणि घरात आनंदी वातावरण असं हे एकंदर वर्ष असणार आहे. लव्ह अँड रिलेशनशिपसाठी अतिशय उत्तम काळ आहे. आपण जर क्रिएटिव्ह फील्डमध्ये काम करणारे असाल तर तुमच्यासाठी हे भरभराटीचं वर्ष आहे, सर्वोत्तम काळ ज्याला म्हणता येईल. आपल्या हेल्थच्या एनर्जी बघितल्या तर अतिशय पॉझिटिव्ह एनर्जीज आहेत, त्याच्यामुळे आपल्या आरोग्याबाबत कुठलीही काळजी करण्याची गोष्ट इथे दिसत नाहीये.
तुम्ही जर कुठल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची तयारी करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सक्सेस मिळेल. एखादी कोर्ट केस वगैरे तुमच्याबरोबर चालू असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळण्याचे चान्सेस खूप जास्त प्रमाणात इथे दिसत आहेत. आपल्या मॅरिड लाईफसाठी हा एक टेस्टिंग फेज आहे. काही नात्यामध्ये गैरसमज निर्माण होतील, काही मिसअंडरस्टँडिंग होतील, काही लोक आपल्यापासून दूर जातील, परंतु हा सर्व कार्मिक क्लिन्झिंगचा भाग आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याचा फारसा विचार करत बसू नका. जे लोक आपल्यासाठी योग्य नाहीयेत, जी नाती आपल्यासाठी योग्य नाहीयेत किंवा ज्या नात्यांचा पुढे जाऊन आपल्याला त्रासच होणार आहेत, अशी नाती आपोआप आपल्यापासून दूर चालली आहेत, तर त्यांना जाऊ द्यात. करिअरमध्ये मात्र एक अत्यंत पॉवरफुल अपलिफ्ट बघायला मिळतेय. तुम्हाला नवीन रिकग्निशन मिळेल, वरिष्ठ तुमच्या कामावर इम्प्रेस असतील, तुम्हाला प्रमोशन मिळण्याचे खूप जास्त चान्सेस या पिरियडमध्ये दिसत आहेत. मान, सन्मान आणि प्रतिष्ठा अशा सर्व गोष्टी तुम्हाला या पिरियडमध्ये आपल्या प्रोफेशनलच्या दृष्टीने प्राप्त होणार आहेत. Your work will speak louder than your words. हे वर्ष तुमच्या इच्छापूर्तीचं आणि लाभाचं आहे. तुमच्या सर्व विश फुलफिलमेंट या वर्षी होणार आहेत. नवीन गेन्स मिळतील, तुमचं सोशल सर्कल स्ट्रॉंग होणार आहे आणि सर्व मॅनिफेस्टेशन अतिशय फास्ट होणार आहेत. अशा सर्व इच्छा तुमच्या या वर्षात पूर्ण होणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही तयार राहा. थोडक्यात समराईज करायचं म्हटलं तर हे एकंदर वर्ष म्हणजे तुमच्यासाठी मोठं सेलिब्रेशन, अनएक्सपेक्टेड गुड न्यूज आणि पर्सनल सक्सेसचं पीक असलेलं वर्ष असणार आहे. आता या वर्षातील काही महत्त्वाच्या फेजेस, काही महत्त्वाचे पिरियड्स आपण बघूयात. फेब्रुवारी ते एप्रिल हा पिरियड म्हणजे काही अडथळे येणार आहेत आणि काही तुमचं प्लॅनिंग जे असेल त्याच्यामध्ये थोडेसे प्रॉब्लेम्स क्रिएट होतील, काही कामांमध्ये थोडासा डिले होईल. जुलै ते सप्टेंबर हा काळ मात्र तुमच्या करिअर राईजचा, तुम्हाला रिकग्निशन मिळण्याचा आणि तुमच्या सर्व विश फुलफिलमेंट होण्याचा काळ आहे. नोव्हेंबर डिसेंबर या काळात तुम्हाला खूप मोठं सक्सेस मिळेल, a very big success, personal happiness तुम्हाला मिळेल आणि तुमच्या सगळ्या रिलेशनशिपमध्ये तुम्हाला एक क्लॅरिटी मिळेल. आता यावर्षी करायचा एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगतो. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा न चुकता जाप करा. याच्यामुळे तुम्हाला माइंड क्लॅरिटी येईल आणि तुमची डिसिजन पॉवर खूप स्ट्रॉंग होईल. एकंदर दोन हजार सव्वीस हे वर्ष म्हणजे तुमच्यासाठी ट्रान्सफॉर्मेशन आणि सक्सेसचं वर्ष आहे. हां, थोडंसं स्ट्रगल आहे, परंतु त्याचं फळ सरते शेवटी तुम्हाला उत्तम मिळणार आहे. Destiny is a direction, not a prison, हे लक्षात ठेवा. हे संपूर्ण विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.